AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्ह्यातील अकोले नगरपंचायतचा भाजप नगरसेवक हितेश कुंभार खंडणी प्रकरणात कोनगाव पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. भिवंडी बायपास रस्त्यावरील एका बिअर बार चालकाकडून डान्स बार आणि सर्व्हिस बार सुरळीतपणे सुरू ठेवण्यासाठी 8 लाख रुपये आणि त्यानंतर प्रतिमहा 25,000 रुपये देण्याची मागणी केली. आपण मुंबईचे भाजपाचे नगरसेवक असून मागितलेली रक्कम न दिल्यास बार बंद करण्याची धमकी त्याने दिली होती. संबंधित बार चालकाने कोनगाव पोलिसांकडे धाव घेतल्यानंतर नगरसेवकासह त्याच्या दोन साथीदारांना रंगेहात पकडण्यात आले आहे. सदरची कारवाई शुक्रवारी पहाटे करण्यात आली. या वृत्ताने मुंबई भाजपसह अहमदनगर जिल्ह्यातही खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सदरची कारवाई मुंबई नाशिक महामार्गालगतच्या कोनगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत भिवंडी बायपास रस्त्यावर करण्यात आली. या परिसरात असंख्य डान्स बार आहेत. त्यातील लैला डान्स बारमध्ये सदरचा प्रकार घडला. हा डान्स बार संतोष भोईर आणि हरीश हेगडे हे दोघेजण चालवतात. या डान्स बारला लक्ष्य करीत हितेश कुंभार याने बार चालकाकडून बार निर्विघ्न सुरू ठेवण्यासाठी ऑर्केस्ट्रा बारचे 5 आणि सर्व्हिस बारचे 3 असे वन टाईम 8 लाख रुपये आणि दर महिन्याला 25,000 रुपयाची मागणी केली. यावेळी कोनगावचे पोलीस निरीक्षक विनोद कडलग यांना सांगितल्यानंतर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात ठेवून त्यांनी तात्काळ भिवंडी बायपास मार्गावरील लैला डान्स बारमध्ये सापळा लावला. यावेळी मासिक हप्ता म्हणून 27,000 रुपयांची रक्कम स्वीकारताना कोनगाव पोलिसांनी अकोले नगरपंचायतचा नगरसेवक हितेश रामकृष्ण कुंभार, वय 33, राहणार कमानवेस, अकोले यांच्यासह त्याचे साथीदार देवेंद्र चंद्रकांत खुंटेकर, राकेश सदाशिव कुंभकर्ण अशा तिघांना रंगेहात पकडले. त्यावेळी त्या तिघांनाही पोलीस ठाण्यात नेऊन चौकशी केली असता पकडण्यात आलेल्या नगरसेवक मुंबई भाजपचा नव्हे तर अहमदनगर जिल्ह्यातील अकोले नगरपंचायतच्या प्रभाग क्रमांक 4चा नगरसेवक असल्याचे समोर आले. विशेष म्हणजे हितेश कुंभार याने गेल्या 1 डिसेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई व पोलीस महासंचालकांना यांना भेटून मुंबई, नवी मुंबई व ठाणे परिसरातील नियमांचे उल्लंघन करणाऱ्या डान्स बारवर कारवाई करण्याची मागणीची निवेदन देखील दिले होते. या नगरसेवकाला स्वतःच्या प्रभागाचे प्रश्न सोडवायचे सोडून मुंबईच्या डान्स बारचे प्रश्न सोडवण्यामध्ये काय रस आला, आता ही तर चर्चेची गोष्ट आहे. या तिघांनाही भारतीय दंडसंहितेच्या कलम 384, 386, 506, 34 याप्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. सध्या तिघेही पोलीस कोठडीमध्ये आहे. Bureau report, AVP news.